चला आज दाखवते तवसळे. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 मीडियम काकड्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. चला तर मग आज कोकणातला पदार्थ तुम्हाला दाखवते तवसोळे. एक वाटी तांदळाचं पीठ आहे ना, आता हे पातेल्यामध्ये ॲड करून घेऊ. त्याच्यामध्ये घालू 2 काकड्या किसलेल्या, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ घालून घेऊ, थोडीशी हळद घालून घ्यायची म्हणजे ते तवसोळ्याला कलर छान येतो म्हणून. आणि आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि बॅटर पातळ करून घ्यायचं. त्यात एकही लम्स ठेवायचं नाही, एकसारखं असं मिक्स करायचं ते. आणि खूप सुंदर लागतात. आणि ह्याच काकड्यांना पिकल्यानंतर ना त्याचं शिकरण छान लागतं आणि असंच जर खाल्लं तर टरबूजासारखं मस्त लागतं ते. आणि तुम्हाला तुमच्या भागात कुठल्या काकड्या मिळतात ना, पांढऱ्या किंवा हिरव्या, कोणत्याही काही प्रॉब्लेम नाही. जून असल्या तर अतिशय उत्तमच आहे. माझ्याकडे जून नव्हत्या म्हणून मी कोवळ्याच घेतलेल्या आहेत. आता हे मिक्स करून घेऊ असं. आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे त्याच्यामध्ये, थोडं पाणी घालायचं, परत ते पातळ करून घेऊ. आता हे तयार झाले, या पद्धतीने तयार झालं पाहिजे आपलं बॅटर. आता तवा पण आपला गरम झालेला आहे, त्याच्यावरती लावू तेल आणि वरून धार सोडायची. जेवढं उंचावरून तुम्ही ते घालाल ना तितकी जाळी छान पडते. आणि वर झाकण ठेवायचं अर्धा मिनिटभर. जर एक बाजूने भाजणार असेल तर झाकण ठेवा, दोन्ही बाजूने भाजणार असेल तर झाकण नाही ठेवलं तरी चालतं. आता हे तयार झालेले तवसळे काढून घेऊ. हे पहा, मस्त गरमागरम मग बासुंदीबरोबर खावा किंवा नारळाच्या दुधाबरोबर खावा, चहाबरोबर खावा, मस्त लागते. एक ओपन करून दाखवते तुम्हाला, मऊ लुसलुशीत झालेले आहे, तोंडात टाकताच विरघळणार इतकं भन्नाट झालेले आहे. हे पहा. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.